नमस्कार, मी करणसिंह पवार. आपण पाहता न्यूज स्टेट महाराष्ट्र बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवात करूयात एका महत्त्वाच्या ब्रेकिंग बातमीने. धीरेंद्र शास्त्रींचं साईबाबावर वादग्रस्त वक्तव्य आता पुढे आलेलं आहे. गिधाडाची कातडी पांघरून कोणी सिंह होत नाही अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. धीरेंद्र शास्त्री हे पुन्हा एकदा बरळलेले आहेत. साईबाबा हे देव देव नाहीत असं देखील धीरेंद्र शास्त्री म्हणतायत. गिधाडाची कातडी पांघरून कोणी सिंह होत नाही असं धीरेंद्र शास्त्री हे म्हणाले. साईबाबा हे देव नाहीत असं देखील धीरेंद्र शास्त्री यांनी वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. साईबाबावरती बोलताना यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. तर याच संदर्भात राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आपण पाहूयात.
आक्षेपार्ह वक्तव्य केलं आहे आणि बाबा देव नाही तर ते संत असू शकतात, मात्र ज्या पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलं आहे, काय म्हणाल या वक्तव्यावर?
खरं म्हणजे त्यांच्या पहिल्यांदा वक्तव्याचा मी या ठिकाणी तीव्र शब्दात त्याची निंदा करतो, निषेध करतो. सातत्यानं साईबाबांच्या बद्दल असे काही वक्तव्य करण्याचं जे काम सुरू आहे हे मुळातच अतिशय चुकीचं आहे. सवंग लोकप्रियता मिळवण्याकरता हे जे महाराजांचं जे थोतांड मांडलेलं आहे, खरं म्हणजे त्यांच्याबद्दल मी काय बोलावं? अंधश्रद्धा निर्मूलन कार्य संघटनेनं त्यांना दिलेलं आव्हान ते स्वीकारायला तयार नाही आहे. आणि म्हणून जे स्वतः हे बाबा लोक स्वतःच देवाचा रूप घेऊन लोकांचा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करतात. माझी शासनाला मागणी आता अशा लोकांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करा. हे एकतर धार्मिक तेढ निर्माण करताय, सामाजिक अशांतता निर्माण करताय. ज्या कोट्यावधी भाविकांचा श्रद्धास्थान असणाऱ्या साईबाबांमध्ये आपण बाबांनी तर माणसामध्ये परमेश्वर पाहिलेला होता, म्हणून तर सबका मालिक एक म्हणून आपण त्यांना म्हणतो. श्रद्धा आणि सबुरीचा संदेश त्यांनी आपल्याला दिलेला आहे. मला वाटतं एखाद्याच्या श्रद्धेवर चिखलफेक करण्याचा अधिकार कोणाला दिलेला नाही आहे. खरं आपलं महाराष्ट्र तर ही संतांची भूमी आहे आणि संतांनीच खरं म्हणजे आपण लोक कल्याणातून, लोकजागृतीतून या राज्यामध्ये समाज उभा करण्याचं काम, एक संघ समाज उभा करण्याचं काम केलं आहे आणि त्या संतांमध्येच आपण देव पाहत आलेलो आहोत. मला वाटतं हे तथाकथित जे महाराज आहेत यांचा जो वाचाळपणा बंद झाला पाहिजे.